नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत काही खास टोटके आणि सोपे उपाय जे आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणतील आणि घरातील अडचणी दूर करतील आणि नशीब खुलं करतील. हे उपाय अतिशय सोपे आहेत आणि कुणीही घरच्या घरी ते करू शकतात. अतिशय महत्त्वाचे असे उपाय आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच आणखीन महत्त्वाच्या टिप्ससाठी आणि उपायांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर उपाय नंबर 1, पैशांची वाढीसाठी उपाय आहे हा. प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर 5 लाल फुलं ठेवा आणि एक छोटं तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने घरात पैशांची कमतरता राहत नाही. नंबर 2, वाईट नजर दूर करण्यासाठी काळा मीठ आणि मोहरीचे दाणे अंगावरून 3 वेळा फिरून आगीमध्ये टाका. नजर दोष कमी होतो आणि मन शांत होते. शांतीसाठी घरात रोज सकाळी गंगाजल शिंपडा, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात शांती नांदते. नंबर 4, विद्यार्थ्यांच्या यशासाठी अभ्यास सुरू करण्याआधी 2 मिनिटं डोळे मिटून ओम गण गणपतये नमः हा मंत्र जपा. एकाग्रता वाढते आणि स्मरणशक्ती चांगली राहते. नंबर 5, आरोग्यासाठी रविवारी सकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि परिक्रमा करा. यामुळे मन शरीर निरोगी राहते आणि तणावसुद्धा कमी होतो. तर मी तुम्हाला एकूण 5 उपाय सांगितलेले आहेत आणि पैशांच्या वाढीसाठी, वाईट नजर दूर करण्यासाठी, शांतीसाठी, विद्यार्थ्यांसाठी, यश प्राप्त करण्यासाठी आणि आरोग्यासाठी. तर हे 5 उपाय तुम्ही तुमच्या आयुष्यात दररोज करू शकता, कारण यासाठी तुम्हाला घराच्या बाहेर जायची गरज नाही आहे. घरातल्या घरात राहून तुम्ही हे उपाय व्यवस्थितरित्या करू शकता. त्यामुळे तुमच्या आयुष्यात शांती येईल, यश प्राप्त होईल आणि तुमचे आरोग्य सुधारेल, वाईट नजरसुद्धा दूर होईल आणि तुमच्या घरात तुमचे घर धनधान्यांनी भरून जाईल. त्यामुळे हे उपाय करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा की श्रद्धा आणि विश्वासाने या गोष्टी केलात तर नक्कीच सफलता मिळेल. हे छोटे छोटे टोटके करून पहा आणि तुम्हाला आयुष्यात बदल जाणवेल. तुम्हाला या माहितीचा फायदा झाला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा आणि अजून अशाच उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.